त्याला 2 AC लावून जरी ठेवायची तयारी आहे माझी आत्ता, नाही पळवला तरी चालेल मला.
हां बर बर
एवढं म्हणजे खूप मोठं त्यांनी नाव ठेवलेलं आहे. आणि वडिलांच्या नावावरती गाडी पळते आपल्या, आणि वडिलांच्या नावासाठी आम्ही काहीही करू, काहीही करू.
हां बरं.
जास्त फायनल. आणि त्याचा गुरु म्हटलं तर बकासूर, दशम हिंद केसरी बकासूर.
आदतपासून जरा बरेच 6-7 मैदान
ते म्हणजे काय, त्याचा आशीर्वाद पहिला लागलेला आहे ना, आज बी त्याच्याच बरोबर आहे.
आज बी ते
आणि आज बी मी मोहिलला विचारा, आज बी मोहिल साईडच्या पाठीतनं चालला होता आणि फक्त असं हात जोडून म्हणलो बकासूर एक नंबर होते, आणि खरंच आज बी आशीर्वादच लागला बकासूर.
मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील कासेगाव या ठिकाणी. मित्रांनो, तुम्ही दुपारीच पाहिलं असेल की कासेगावचं जे जयंत केसरी मैदान संपन्न होतं त्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी हिंद केसरीचा किताब बहाल केला आणि या हिंद केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी बैलजोडी ठरली आहे तो म्हणजे शंभू आणि त्याच्या जोडीला पळा चिमण्या. कुठलाही चिमण्या?
चिमण्या छत्रपती संभाजीनगरचा आहे, आपलं शाकीर पठाण नवाब पठाण यांचा बैल आहे.
बर बर. हां, काय सांगाल चिमण्याच्या विषयी?
चिमण्याच्या विषयी सांगायचं म्हणजे चिमण्या बैल आम्ही काजडमध्ये आणला होता.
हां, काजडमध्ये
काजडमध्ये गाडी आणली होती आपण.
किती तारखेला पळाला होता तुम्ही काजडमध्ये?
काजडचं नाही का आत्ता झालेलं मैदान,
आता 15 दिवस झाले.
हां हां हां,
15 दिवस झालं. आणि चिमण्या बैल तिकडं संभाजीनगरला आम्ही कसं आहे, वादळची खरेदी वगैरे आपली संभाजीनगरची, संबंध वगैरे चांगले आहेत तिकडं आपले.
बरं बरं. हां
तिथं बैल पाहिला होता. नंतर काजडमध्ये गाडी आणली आपण, गाडी चांगली पळाली, दोन्ही खांदी बाहेरनं पळणारा बैल आहे, चांगला पळतो, त्याच्यामुळं आम्ही इथं आज ते नियोजन केलं.
हां हां हां, बरं बरं. आज गाडी कुणी चालवली?
आज शाकीर पठाण स्वतःच मालकाने चालवलेली आहे.
स्वतः मालकाने गाडी चालवली ना आज?
हो.
तर काय सांगाल अजून मैदान कशा पद्धतीने पार पडलं, कशा पद्धतीने आयोजन नियोजन करण्यात आलं होतं?
मैदान खूप सुंदर पार पडलं आणि आयोजन नियोजन तर सगळ्यांना माहितीच आहे तुम्हाला, खूप सुंदर आयोजन नियोजन केलं.
हां हां
आणि मेन जे आहेत आपले अतुल लायगडे साहेब, हो, आणि ते स्वतः होऊन या नियोजनात सहभागी घेतात.
हां हां, अतुल सर आहेत. हां,
असं नाही की चार पोरांच्या जीवावरती सोडलं काय, स्वतः उभं राहून नियोजन करून घेतात. सुंदर, एकदम सुंदर नियोजन करतात.
मागच्या वर्षीसुद्धा तुम्ही या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला होता, 1 BHKचा फ्लॅट विजेता ठरला होता.
त्याच्यामुळे हो,
त्यावेळेसचा आनंद आणि त्याच्यापेक्षा ह्या वर्षीचा आनंद कसा आहे?
त्यावेळेस काहीच म्हणजे डोक्यात ठेवून नव्हतं आलो, तेव्हा बी परमेश्वरांनी चांगली साथ दिली.
हां हां
ह्या वर्षी प्रेशर खूप होतं, गेल्या वर्षीपेक्षा गेल्या वर्षी फ्लॅट मिळाला, पण फ्लॅट बक्षिसांचं मला काही घेणं देणं नसतं, पण जे आज बैलांनी इथं नाव ठेवलं आपलं, आमची इज्जत ठेवली, हा आनंद खूप म्हणजे खूप मोठा आनंद आहे आम्हाला.
हां हां हां. हां, आम्ही पाहिलं की ज्यावेळेस बऱ्या मग फायनल पळून आली की आपल्याला आपला निकाल समजतो बऱ्यापैकी, आटीतटीचा नसेल तर, त्यावेळेस तुम्ही आनंद उत्सव साजरा केला, तो पण एकदम साध्या पद्धतीनं ते उत्साहात केला, पण एकदम सगळं साध्या पद्धतीने, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो हो, साधं साधं, हो साध्या पद्धतीने. नाही, आमचं कसं आहे, शंभूने पहिल्यापासूनच मोठ्या मैदानात राहत आलेला आहे तो.
हां
रुस्तमी हिंद केसरी झालं, परत जयंत केसरी मागच्या वर्षी 1 BHK झालं.
हां हां
सांगोल्यात पहिल्यांदा मैदान नवीन होतं, ते पहिल्यांदा मैदान भरलं.
हां हो, बाबासाहेब देशमुखांनी भरवलं होतं.
तिथं बी आपला, हा बाबासाहेब देशमुख, तिथं पण आपला बैल राहिला.
हां,
त्यामुळे मोठ्या मैदानात आपला बैल कंटिन्यू राहतोयच.
आणि आनंद काय, तो पळतोय, नाव ठेवतोय आपलं, हाच मोठा आनंद.
राहतोय. बर,
बैल सगळ्यांचेच पळतात ना हो, सगळेच जिंकायला येतात असं नाही, सगळ्यांनाच गुलाल झाला पाहिजे ही आपली नीतिमत्ता आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सगळ्यांची बैल पळाली पाहिजे आणि साध्या पद्धतीने करणं, त्यात इज्जत बी खूप मोठी राहते आणि त्याच इज्जतीत आपल्याला राहायचंय.
इथून मागचं कधी गुलाल केला होता शंभूनं कुठल्या मैदानात?
आत्ता कुठं राहिला तर
15 दिवस झाले काझडला राहिला,
का जडला राहिला दोन,
काझडला 2 नंबर केला होता.
त्यानंतर इथंच मैदान.
त्यानंतर इथंच.
हो,
त्याच्या पाठीमागं काही दिवस तो थोडासा आजारी पण होता असं पण समजलं होतं, त्याच्याविषयी काय सांगाल, काय झालं होतं ते?
नाही, ते उन्हामुळे जरा थोडंसं हे झालं होतं, पण त्यातनं काय ते 2 दिवस वर झाला तेव्हा झालेलं.
हां, बरं बरं. आता जरी टॉपचे पळणारे बैल आपल्या दावणीला असले तरी कुठेतरी पैरे करताना असे मोठी मैदान आले की खरंच अडचण येते का हो मोठ्या पण टॉप बैलांना?
येते की अडचण ही प्रत्येकाला आहेच पैऱ्याची.
हां हां
जसं जयंती केसरी मैदान पुकारलं तसं शंभू बैलाला एकट्याला पाडलं होतं सगळ्यांनी.
हां, बर
म्हणजे एकट्याला म्हणजे पायराच नव्हता बैलाला,
बर बर
मागितलं तरी आम्हाला नकार दिला बऱ्याच जणांनी, म्हणून आम्ही संभाजीनगरचे साखर पठाण यांचा चिमण्या ती गाडी आम्ही मागच्या 15 दिवसात काझडला जुळवली,
बर. चिमण्या, बरं बरं. आणि तीच गाडी आता परत पळवली.
तीच गाडी इथं पळाली.
कुठेतरी एक तुम्हाला कुठेतरी जाणवलं होतं काही गोष्टी, त्यानंतर शंभूने मालकाचं मन ओळखून खरंच आज राखलं का सगळं?
राखलं म्हणजे ठेवलंच नाही काय त्यांनी.
होय,
त्याला 2 AC लावून जरी ठेवायची तयारी आहे माझी आत्ता, नाही पळवला तरी चालेल मला, एवढं म्हणजे खूप मोठं त्यांनी नाव ठेवलेलं आहे.
हां, बर बर,
आणि वडिलांच्या नावावरती गाडी पळते आपल्या, आणि वडिलांच्या नावासाठी आम्ही काहीही करू, काहीही करू.
हां, बरोबर. आणि त्याच्याच जोडीला शंभू जास्त कुणाच्या बरोबर गळ्यात पळालेला आहे, जास्त फायनल कोणाबरोबर केलेलं आहे शंभूने?
सगळ्यात जास्त फायनल आणि त्याचा गुरु म्हटलं तर बकासूर, दशम हिंद केसरी बकासूर.
आदतपासून जरा बऱ्याच 6-7 मैदान झालं.
ते म्हणजे काय, त्याचा आशीर्वाद पहिला लागलेला आहे ना, आज बी त्याच्याच बरोबर आहे.
आज बी
आणि आज बी मी मोहिलला विचारा, आज बी मोहिल साईडच्या पाठीतनं चालला होता आणि फक्त असं हात जोडून म्हणलो बकासूर एक नंबर होते, आणि खरंच आज बी आशीर्वादच लागला बकासूरचा.
म्हणजे बकासूरनेच आशीर्वाद दिला तुम्हाला.
नाही नाही, आहेच आणि पहिल्यापासून आहेच, ते कधी नाही असं नाही आपल्याला.
आजचे हे सगळे विजयाचं श्रेय कोणाला द्याल तुम्ही?
आजचं सगळं विजयाचं श्रेय ही जी सगळी थांबलेली आहेत आमची ग्रुपची मुलं, भाऊच आहेत सगळी, हे सगळं श्रेय यांना आहे.
हां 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 हां, सगळं श्रेय,
कष्ट सगळं त्यांनी करायचं, आपण शेठ म्हणून कधी राहिलेलो नाही कोणाला बी विचारा, त्यांच्याबरोबरच राहतो, पण जे कष्ट आहेत ते सगळे आमच्या मुलांचे आहेत आणि हे श्रेय सगळं त्यांना जातं.
बरोबर आहे. इतक्या वेळा बऱ्याच वेळा गुलालाने हुलकावणी दिली, बऱ्याच वेळा 19-20 झालं निकालांमध्ये, त्यावेळेस सगळं कसूर ह्या मैदानात भरून काढले का?
हो.
100?
100%, 100%, 1001%.
1001.
आणि कसं आहे, गुलाल घेण्यापेक्षा इज्जत ठेवणं आणि एक वर्षाचा म्हणजे गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी असल्यामुळं राहणं गरजेचं होतं. राहिला तो एक नंबर केला, झोप लागणार नाही आज रात्रभर.
बरं बरं का?
<laughs> आनंदच एवढा झालेला आहे.
वाट बघितली आम्ही.
होय, एक वर्ष तुम्ही या मैदानाचे.
<laughs>
आणि आणि का आज कोण कोण आलं होतं अमित शेठ, आज कोण कोण आलं होतं?
घरचे सगळे आलेले आहेत, माझे मोठे भाऊ आहेत, छोटा भाऊ आहे आणि सगळेच आलेले आहेत बऱ्यापैकी म्हणजे घरातले.
आणि आज ज्यावेळेस फायनलचा फेरा सुटला त्यावेळेस कसं वाटत होतं तुम्हाला, काय काय मनामध्ये काय वाटत होतं?
हो. तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे एक नंबर केलाय म्हणून बोलत नाही, पण ज्यावेळेस सेमी पास केला होता ना शंभूने, त्याच वेळेस मुलांना विचारा सगळ्या, म्हणलं बाद झालं, बैलांनी सगळं फेडलेलं आहे, किती नंबर झाला काय झाला मला याच्याशी मतलब नाही, पण ज्यावेळेस एक नंबर केला म्हणून समजलं, एवढा आनंद एवढा झाला होता की माझा श्वास अडकला होता पाठीतनं येता येता.
हां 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 बरं बरं.
गप म्हणजे पाठीतनंच बाहेर जाऊन गप की श्वास अडकून आता मीच जातोय का काय, म्हणजे एवढं ऊर भरून आलं होतं माझं.
नाही, पण तुम्हाला आशीर्वाद आहे, ऊर भरून आलं होतं.
हो हो.
आशीर्वाद एकच, तसं काही होणार नाही. आपल्याला अजून भरपूर 30-40 हिंद केसरी मैदान बघायचे.
<laughs> अहो तुमच्यासारखे सगळे मित्र आहेत म्हणून सगळं घडतंय.
<laughs> भरपूर.
चांगली आहे, तुम्ही तर आम्हाला ओळखता, आमच्या मुलांना ओळखता, आपली नीतिमत्ता साफ आहे, दुसऱ्यांचं चांगलं पाहतो आपण, तेव्हा कुठं आपलं चांगलं होत असतं, वाईट पाहायचं नाही कोण
बरं बरं. हां हां हां, बरोबर आहे. आज जो डोपिंग टेस्टचा विषय होता त्याविषयी काय सांगाल?
नाही. तो एक निर्णय चांगला झालेला आहे डोपिंग टेस्टचा, कारण कसं आहे, जे ओरिजिनल बैल पळतात ते त्यांना कुठंतरी संधी मिळेल आणि खूप म्हणजे खूप संघटनेने चांगला घेतलेला निर्णय येतो. आणि जे कोणी काही करून बैल पळवत असतील ते येणारच नाही ना मैदानात.
आणि विशेष म्हणजे आज फॉर्म भरत असताना खाली सुमित शेठ आले होते, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही फॉर्म भरायला आला होता.
हो हो, आमचा फॉर्मच आहे ना, आम्हाला न विचारता सुनील मोरेने भरलेला आहे, विचारा जाऊन तिकडे.
हां, होय होय,
म्हणजे एवढं आपलं सगळं साफसुथरं काम आहे.
बरोबर.
जर समालोचक माझा फॉर्म भरत असेल याच्यापेक्षा अजून काय, म्हणजे कोणती पावती देऊ तुम्हाला?
हां, बरं. चिमण्या बैलाचे मालक आलेले आहेत शाकीरभाई. आणि विशेष म्हणजे यांचं सांगायचं झालं तर मित्रांनो, हे स्वतः बैल मालक आहेत, स्वतः जॉकी आहेत आणि सगळं स्वतःच करतात. काय सांगाल शाकीरभाई?
आज शेटना पण एक नंबर केला, गेल्या वर्षी पण एक नंबर करेल होता, त्याच्यामुळं आम्हाला पण एक नंबर झाला इथं.
हां हां हां
आणि त्याचा पण म्हणजे वडिलांचं नाव होतं त्याचं, शेटनं लय फोर्स केला होता, म्हणजे वडिलांचं नाव आहे आमचं, तिथं चिमण्या देणंच पडतं.
हां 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 हां, बरं बरं बरं.
आमची घरची गाडी पळायची इच्छा होती आम्हाला, सम्राट आणि चिमण्या.
कोणती कोणती? चिमण्या. हां हां.
मग शेटनं फोर्स केला, म्हणजे वडिलांसाठी तुम्हाला बैल देणंच पडलं. त्यानं वडिलाचं नाव सांगितल्यावर आम्ही पुढं काहीच बोलले गेलं नाही आम्हाला.
बरं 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 बरं
म्हणलं मग मोठ्या बंधूला सांगितलं म्या, आपल्याला नियोजन ते करणंच पडतं, बाकी काही उद्या शेटचा आपले बरेच दिवसांनी संबंध चांगले आणि संबंध टिकून राहायला पाहिजे.
बरं बरं.
बैल आज ये उद्या नाही आहे, आपले कायम स्वरूपी संबंध टिकून राहायला पाहिजे.
हां, काय सांगाल, टेकवडीच्या मैदानापासून गुलाल होते तुम्ही,
आता बैल पण चांगले पळते तिकडं पण.
राजा असेल, सम्राट असेल.
हो.
आता ह्यो चिमण्या नवीन आणला.
चिमण्या नवीन आहे. तिकडं चिमण्यानं पण शिकणमध्ये एक नंबर करीत होता याच्या अगोदर बी.
बरं बरं
पण मग आम्ही तिकडंच पहिलं जास्त करून चिमण्या.
अजून किती बैल आहेत काय? बरीच बैल
बारीक वासर, 7, 8, 10 वासर आहे, चांगले वासर.
चांगली वासर आहेत. म्हणजे तुम्ही चांगला आगामी काळ गाजवताय.
हो.
बरं बरं आज काय सांगाल अजून, कोण तुमच्या सहकार्याने कसं काय मदत केली, कोण कोण?
आता हे आमचे अर्जुन भाऊ सुट्टी मेकर आहे, हे कायमस्वरूपी आपल्या सोबतच राहते आणि चांगल्या पद्धतीनं पण गाड्या मिडी सोडते.
बरं बरं हां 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 हां
आपले रफिक मुलांनी ते उजूक दुसरे रफिक मुलांनी ते पण इकडं चांगली मदत करते सुट्टीला त्याला.
बरं बरं. हां
म्हणजे मेन मुद्दा सुट्टीवर.
तुषार शेठ, मला एक बोलायचं आहे याच्यामध्ये.
हां
शाकीर बाईनी 5 लाखाच्या मैदानात एक नंबर केला.
हां
सगळ्यात पहिला बैल राजाला मला मागितला होता शंभू.
हां बर हां
पण मी खरं आहे ते सांगणार, मी लपून नाही ठेवणार, मी स्पष्ट बोलणार माणूस आहे.
हां हां हां
लाईव्हला बोलेल. पण मी शाकीर बाईला बैल माझी दिली नाही, पण त्या माणसाने माझी आज इज्जत ठेवली, माझ्या बापाचं नाव ठेवलेलं आहे.
नाही. बर. बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे एवढ्या सापमानाची माणसं आहेत, हे सांगायचं मला.
बरं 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 बरं
शेठ बाकी काही नाही. हा, बघा आता त्यानं नाही बैल दिला आपल्याला, तसं त्याची काही खुन्नस धरून ठेवायची नाही.
बरं बरं बरोबर
नाही जरा
आपण बी जे नाही नाही तसं काही असं अशा माणसाला समजा बैल दिला ते काहीतरी आपल्या समजा मनात त्याच्या काहीतरी घर होईल.
आहे. आणि मित्रांनो, असं बॉन्डिंग पाहिजे पैरेकऱ्यांमध्ये. बरं बरं.
बुवा, त्यानं आपण बैल दिला नाही, त्यानं आपल्याला बैल दिला एक नंबरातला.
नाही नाही, असं असं मन मोकळं पाहिजे, असं मन मोकळं पाहिजे, बॉन्डिंग पाहिजे व्यवस्थित, तर काय अडचण येत नाही, गाडी गुलालात राहते.
हा हा हो.
मैदान कसं झालं, मैदान कसं केलं आयोजक
मैदान पण एक नंबर नियोजन होता मैदानाचं.
आणि फाटी कशी होती पलाया?
फाट्या पण चांगल्या होत्या, रुंदीला त्याला एकदम एक नंबर नियोजन करेल होता.
बरं बरं बरं.
हो.
आता का आगामी नियोजन काय, कुठं कुठं पळणार आहे काय?
आता बघू, 20 तारखेचं आहे चालू नियोजन. 20 तारखे.
वडकी तळेवाडीला.
हो.
बरं, आणि चालतंय मग, चला शुभेच्छा तुम्हाला आगामी वाटचालीसाठी पण शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.